टाऊन हॉल एसटी बस स्टॉप नसल्याने प्रवाशांची गैरसोय. कोल्हापूर एसटी विभागाने टाऊन हॉल एसटी बस स्टॉप मोडकळीस आल्याच्या नावाखाली एसटी बस स्थानक पडल्याने प्रवाशांसह नोकरदार वर्ग आणि विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. हा थांबा पडून 2 ते 3 वर्ष झाली, पण संबंधित विभागाकडून एसटी बस स्थानक पुन्हा उभा करण्याचे स्वारस्य उरलेले दिसत नाही. हा मार्ग ज्योतिबा पन्हाळा आणि कोकण मार्ग असल्याने या थांब्यावर प्रवासी वर्गाची मोठी गर्दी असते. काही प्रवाशांनी एसटी विभागाच्या संबंधित विभागाकडे वारंवार निवेदन देऊनही या विभागाचे दुर्लक्ष होत आहे. या थांब्यावर मोठी गर्दी होत असल्याने प्रवाशांना बसण्यासाठी किंवा उभा राहण्यासाठी कोणताही आसरा नसल्याने प्रवासी रस्त्यात एसटी येण्याची वाट पाहत उभे राहतात. त्यामुळे भरधाव वेगाने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. याचा विचार करून एसटीच्या संबंधित विभागाकडून पुन्हा एसटी बस स्थानकाची उभारणी करावी किंवा तात्पुरता थांबा उभारावा अशी प्रवासी वर्गातून मागणी होत आहे. आत्ता तर सत्तेतल्या सरकारने महिला वर्गासाठी 50% आणि 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक यांच्या साठी मोफत प्रवासाची सोय केल्याने एसटीला प्रवाशांची गर्दी वाढत आहे. आता पावसाळा संपत आल्याने नवरात्र सुरू होत असल्याने बाहेरून येणारे पर्यटक भर पडत असल्याने टाऊन हॉल एसटी स्थानकात तात्पुरते शेड उभा करण्याची मागणी होत आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.